नमस्कार मित्रांनो, मी KandivaliKar Sandeep, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी चाललो आहे देवदर्शनासाठी, ज्यामध्ये आहे पंढरपूर, गाणगापूर, तुळजापूर आणि अक्कलकोट आहे. हे सगळं ठिकाण मी आज कव्हर करणार आहे. जिथे जिथे दर्शन जाणार आहे तिकडचं Budget हे का असणार आहे हे तुम्हाला मी सर्वत्र सांगणार आहे. तर ही आपली ट्रिप 750 ते 800 किलोमीटर असणार आहे. ते कसे, आपली ही ट्रिप मुंबईपासून सुरू होताना अक्कलकोटला जाऊन मग तिथून प्रायव्हेट जीपने गाणगापूरला जाऊन परत अक्कलकोटला रिटर्न येऊन आपल्या बसमधून तुळजापूर ते पंढरपूर अशी ही आपली ट्रिप असणार आहे. ही बस आलेली आहे, तर बसमध्ये सगळे बसलेले आहेत आणि आता आपण गाडीची पूजा पण झालेली आहे. आता आपण नारळ फोडून घेतो. गणपती बाप्पा मोरया ना, सगळ्यांना बरोबर नाही आणि बरोबर घेऊन ये. गणपती बाप्पा. चला आता आपण गाडीमध्ये बसूया. आता आपली ट्रिपची सुरुवात होत आहे. तर सगळ्यांनी बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. मी आता अक्कलकोटला पोहोचलेलो आहे. रात्री आम्ही 12 वाजता निघालो होतो आणि आता येईपर्यंत आम्हाला इथे 12 साडेबारा झालेले, कारण की आम्हाला ट्रॅफिक पण भरपूर लागलेला. तर आता आम्ही येऊन फ्रेश वगैरे झालो. तर ही आमची गाडी आहे, या गाडीने आम्ही आलो होतो आणि आता आम्ही अतिथी निवासमध्ये स्टे केलेला आहे. आणि तुम्हाला रात्रीचं मी काय दाखवू शकत नव्हतो, कारण की संपूर्ण काळो काळोखं दिसत होता. आणि अन्नछत्रामध्ये जेवणाची व्यवस्था आहे, तर तिकडे आम्ही चाललेलो आहे. आता वाजलेले 3 आहे, 4 वाजेपर्यंत अन्नछत्रात जेवणाची व्यवस्था तिथे असते. तर चला आता आपण तिकडे जाऊया. आता अन्नछत्रामध्ये आलेलो आहे आणि अन्नछत्रामध्ये आता मला हे जेवण जे प्रसाद जो दिला आहे हा प्रसाद मी बघूनच ते चांगला जरा बरं वाटलं एकदम. आता मी प्रसाद जरा खातो आहे, जेवतोय, पोट पूजा करतोय आणि मग तुम्हाला या आजूबाजूला परिसर दाखवतो तुम्हाला.
आत्ताच मी स्वामींचं दर्शन घेऊन आलेलो आहे आणि अन्नछत्रामध्ये सुद्धा मी जो प्रसाद होता तो प्रसादाचा पण लाभ घेतला आहे. दर्शन पण चांगलं झालं माझं आणि मला खूप बरं वाटलं. आणि त्याच्यापेक्षा प्रसाद जो होता, प्रसाद अतिशय सुंदर, जी व्यवस्थापना होती ती खूपच सुंदर होती. परत परत असं इकडे यावंसं असं वाटतंय. जय स्वामी समर्थ. आता आपण चालवलं आहे गाणगापूरला. गाणगापूरला इकडे जायचं आहे तर आपल्याकडे गाडी आहे, पण ती आपली गाडी आता जात नाही आहे. तर आपल्याला इकडनं काय जीप आहे, तर जीप करून जायचे आहेत. आपले 10 ते 15 जण माणसं आहेत, तर प्रत्येकजण जीपमध्ये बसून जाण्याचा प्रयत्न करतोय. तर बघूया आता जीपचे इथे किती पैसे होतात आणि आपण कसं जातो ते. आता आपल्यासाठी गाडी आपण जी केली होती ती आलेली आहे. ती गाडी जी आहे ही बघा, ही समोर गाडी आहे, कारण की कर्नाटकला ही गाडी जात नाही आपली गाडी, म्हणून आम्ही ही क्रूज केलेली आहे 14 सीटेसाठी. तर या गाडीने आपल्याला तिकडे गाणगापूरला जायचं आहे, ही बघून घ्या. आम्ही संध्याकाळी 5:30 निघालो गाणगापूरला जाण्यासाठी. अक्कलकोट ते गाणगापूर जात असताना रस्ता खराब असल्यामुळे कर्नाटकमधील अन्नूर या जागी आपल्या गाडीचा टायर पंक्चर झाला. त्यामुळे आम्हाला मंदिरात जायला 7:30 वाजले. मंदिरात व्हिडिओ शूटिंगला परवानगी नसल्यामुळे फारसं काही शूट करता आले नाही. थोडे क्लिप शूट केले आहेत, ते मी तुम्हाला दाखवतो. Good morning, good morning, good morning. आता आम्ही निघालो आहे तुळजापूरला. तुळजापूरला जायला कमीत कमी 2 तास लागेल, म्हणजे 80 किलोमीटर आहेत. तर आम्ही ते तुळजापूरला निघतो आणि आता आपली ही बस आहे, या बसमध्ये आपली सगळी माणसं बसतात. याच बसने आपल्या सगळी जायचं. तुळजापूरला जाणार आहे आणि तुळजापूरवरून नंतर मग आपण करणार आहे पंढरपूर. तर पहिला मी तुळजापूरला जाणार आहे, तिकडचं तुम्हाला मंदिर पण दाखवतो, पण शक्यतो कसं मंदिरमध्ये शूटिंग करून देत नाही, तर मंदिरचा परिसर दाखवीन. आता आपली गाडी तिथे थांबली आहे, गाडी निघते आहे. मग आता मग आपण गाडीमध्ये बसूया, तोपर्यंत गाडी येते. बघा बघा ही गाडी आपली. तर मी चालवतो पुढे गाडीमध्ये.
आता आम्ही पोहोचलो आहे पार्किंगमध्ये. आता इकडनं आम्ही चाललो आहे दर्शनासाठी. पार्किंगमध्ये पण भरपूर गाड्या लागलेल्या आहेत, त्याचबरोबर आता ऊन पण भरपूर आहे. आता मी तुळजापूर मंदिराजवळ आलेलो आहे. मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला सर्वात प्रथम उजव्या सोंडेचा गणपती दिसतो. तुम्ही व्हिडिओ तर बघितला असाल, पण व्हिडिओमध्ये तुम्हाला पंढरपूरचं असं काही दिसलं नाही, कारण मंदिरामध्ये सर्वत्र मंदिराचं जे काम आहे ते चालू असल्यामुळे आणि मोबाईल मंदिरामध्ये त्याच्या आधी बंदी आहे, तर आम्हाला सगळं मोबाईल जे आहेत ते आमच्या मंदिराच्या लॉकरमध्ये ठेवायला सांगण्यात आलं होतं, म्हणून त्या साईडचं आम्हाला काहीच शूट करता आलं नाही आहे. पण मंदिरामध्ये सकाळी 7 ते 10 वाजेपर्यंत फक्त मुखदर्शनच चालू आहे. तर मी तुम्हाला सांगितलं होतं की आपलं Budget पण तुम्हाला मी सांगेन. आपल्या या ट्रिपमध्ये 16 जण एकत्र सगळे होते. त्याच्यामध्ये जे खर्च आपला जो आला आहे पर व्यक्तीचा तो 3500 रुपये आहे. त्याच्यामध्ये आपल्याला सकाळचा चहा पाणी होता, दुपारचं जेवण होतं, परत संध्याकाळचा चहा होता आणि रात्रीचं जेवण आणि स्टे होतं. हे आपल्याला अक्कलकोटपासून ते पंढरपूरपर्यंत हे सगळ्या याच्या ट्रिपचा त्याच्यामध्ये समावेश आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला असेच नवीन नवीन कंटेंट बघायचे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन असे कंटेंट बघायला मिळतील.